नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट आलाय. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि सगळ्यांनाच धक्का बसला. म्हणजे बघा, ज्या उद्धव ठाकरेंसाठी सहानुभूतीची एवढी मोठी लाट होती, त्यांचाच पराभव झाला. मग असं झालं तरी काय? चला, आज आपण फक्त भावनेवर नाही, तर या निकालामागचं खरं राजकीय गणित काय आहे तेच समजून घेऊया.
आणि हाच प्रश्न हाच प्रश्न सध्या सगळ्यांच्या मनात आहे. ज्या नेत्याला एवढी सहानुभूती मिळत होती, तो हरला कसा? म्हणजे लोकसभेत तर महायुतीला जबरदस्त फाईट दिली होती, मग विधानसभेत ठाकरेंची मशाल अचानक विझली कशी? ती सगळी सहानुभूती मतांमध्ये का नाही बदलली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील, पण त्यासाठी आपल्याला पाच महत्त्वाचे फॅक्टर्स समजून घ्यावे लागतील. हे पाच मुद्देच आहेत ज्यांनी या निवडणुकीचा पूर्ण निकाल फिरवला. आणि हे समजलं ना की आपल्या लक्षात येईल की राजकारण हे फक्त इमोशन्सचा खेळ नाहीये, तर तो आकड्यांचा खेळ आहे.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे भावनाविरुद्ध योजना. एका बाजूला होतं भावनिक आवाहन आणि दुसऱ्या बाजूला होती एक थेट सरकारी स्कीम. ही लढाई खरं तर सहानुभूतीविरुद्ध लाभार्थी अशीच झाली.
म्हणजे बघा, इथे दोन एकदम वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज होत्या. ठाकरे गटाचा पूर्ण प्रचार कशावर होता? गद्दारी आणि त्यातून मिळालेली सहानुभूती. तर दुसरीकडे शिंदे सरकारने लोकांसमोर एक पक्का प्लॅन ठेवला, लाडकी बहीण योजना. ही अशी योजना होती जी थेट प्रत्येक घराच्या बजेटवर परिणाम करणार होती.
किती? तर दर महिन्याला पंधराशे रुपये. हो, पंधराशे रुपये. लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक पात्र महिलेच्या अकाउंटमध्ये थेट पैसे जमा करण्याचं वचन दिलं गेलं. आता बघा, ठाकरेंच्या सभांना गर्दी तर खूप होती, पण जेव्हा वोटिंगचा दिवस आला तेव्हा महिला मतदारांनी ह्या थेट पैशांच्या फायद्याला जास्त महत्त्व दिलं असं दिसतंय. आणि इथेच एक गडबड झाली. उद्धव ठाकरेंनी ह्या योजनेवर जी टीका केली ना, ती महिला मतदारांना अजिबात आवडली नाही आणि त्यामुळे ठाकरे गटाचं जे सगळं मतांचं गणित होतं ते नेमकं इथेच फसलं.
ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा फॅक्टर, आणि तो आहे ब्रँडसाठीची लढाई, म्हणजे पक्षाची ओळख, आयडेंटिटी. लोकांच्या मनात जो गोंधळ होता की खरी शिवसेना कोणाची, या एकाच प्रश्नावर ही पूर्ण निवडणूक लढली गेली असं म्हटलं तरी चालेल.
शिंदे गटाने सगळ्यात मोठी बाजी मारली ती म्हणजे धनुष्यबाण हे मूळ चिन्ह मिळवून, आणि याचा खूप मोठा फरक पडला. मान्य आहे की लोकसभा निवडणुकीमुळे मशाल लोकांपर्यंत पोचली होती, पण विशेषतः ग्रामीण भागात आणि जुन्या शिवसैनिकांसाठी शिवसेना म्हणजे आजही धनुष्यबाण हेच समीकरण डोक्यात पक्कं बसलेलं आहे.
ह्या ब्रँडच्या लढाईमुळे झालं काय की शिवसेनेचा जो हक्काचा मतदार होता तो विभागला गेला. अनेक कट्टर शिवसैनिक कन्फ्यूज झाले की उद्धव ठाकरे काँग्रेससोबत कसे गेले, आणि मग त्यांची मतं एकतर शिंदे गटाला गेली किंवा मग थेट भाजपाला.
आता येतो तिसरा मुद्दा. हा असा मुद्दा आहे ज्याकडे आपलं सहसा लक्ष जात नाही, तो म्हणजे ग्राउंड गेम, जमिनीवरची संघटनात्मक ताकद. हे सगळं कॅमेरासमोर दिसत नाही, पण निकालावर याचाच सगळ्यात जास्त परिणाम होतो.
आता हे बघा, शिंदे गटाचं स्ट्राईक रेट ठाकरे गटापेक्षा खूपच जास्त आहे. स्ट्राईक रेट म्हणजे काय, तर जेवढ्या जागा लढवल्या त्यापैकी किती जिंकल्या. आणि यामागे त्यांचं जमिनीवरचं जबरदस्त नेटवर्क आहे.
याचं कारण एकदम सरळ आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांच्याकडे सरकारी ताकद होती, पैसा होता, कार्यकर्त्यांचे एक मजबूत जाळं होतं. उलट जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा अनेक जुने शाखाप्रमुख आणि बूथ लेव्हलचे कार्यकर्ते शिंदे गटाकडे गेले. परिणाम, ठाकरे गटाकडे मोठे नेते होते, मोठे चेहरे होते, पण ऐन मतदानाच्या दिवशी मतदाराला घरातून बाहेर काढून बूथपर्यंत आणणारा कार्यकर्ता मात्र कमी पडला.
आता चौथा फॅक्टर, हा आहे हिंदुत्वाचा मुद्दा आणि मतांचं ध्रुवीकरण. या निवडणुकीत हे बघणं खूप इंटरेस्टिंग होतं की हिंदुत्वाचा जो मूळ मतदार आहे तो कुणाच्या बाजूने उभा राहतो.
ही सगळी प्रोसेस बघा कशी झाली. लोकसभेत उद्धव ठाकरेंना मुस्लिम आणि दलित मतांची चांगली मदत मिळाली, पण विधानसभेच्या वेळी भाजपने गेम फिरवला. त्यांनी बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है सारखा प्रचार सुरू केला आणि हिंदू मतांचं जबरदस्त पोलरायझेशन केलं. त्यात औरंगजेब फॅन क्लबसारखे आरोप आणि या सगळ्यामुळे ठाकरे गटाचा जो मूळ हिंदुत्ववादी मतदार होता तो त्यांच्यापासून दुरावला.
आणि यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, ती म्हणजे नवीन वोट बँक जोडण्याच्या नादात ठाकरे गटाने आपली पारंपरिक मोठी वोट बँक गमावली. आणि या निकालाने हे दाखवून दिलं की फक्त अल्पसंख्याक मतांच्या जोरावर निवडणूक जिंकणं किती अवघड आहे.
आणि आता पाचवा, शेवटचा आणि सगळ्यात सिम्बॉलिक फॅक्टर, मुंबई. म्हणजे बघा, शिवसेना म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे शिवसेना, हे जे समीकरण होतं ना, ते या निवडणुकीत कुठेतरी बदलताना दिसलं. मुंबईच्या मतदारांसमोर या निवडणुकीत दोन चॉईस होते. ठाकरे गटाने मराठी विरुद्ध गुजराती हा एक इमोशनल मुद्दा उचलला, पण तो मुंबईकरांना फारसा पटला नाही. या उलट शिंदे फडणवीस सरकारने काय केलं? त्यांनी मेट्रो, कोस्टल रोड यांसारख्या मोठ्या डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्सचं क्रेडिट घेतलं आणि मुंबईच्या मिडल क्लासला आक्रोशापेक्षा विकासाचा मुद्दा जास्त आपला वाटला.
तर हे होते ते पाच फॅक्टर्स आणि या सगळ्यांना एकत्र जोडून पाहिलं की निवडणुकीच्या निकालाचं चित्र एकदम क्लिअर होतं. ही लढाई होतीच मुळी भावनाविरुद्ध गणित.
आणि हेच या निवडणुकीचं सार आहे. राजकारण फक्त इमोशन्सवर नाही, तर गणितावर चालतं.
राजकीय लढाई जिंकायची असेल तर फक्त भावनिक आवाहन करून चालत नाही, त्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग आणि जमिनीवरचं गणितही तितकंच महत्त्वाचं असतं. हेच या निकालाने पुन्हा एकदा दाखवून दिलंय. थोडक्यात काय, तर उद्धव ठाकरेंकडे एक करिश्मा असलेला चेहरा होता, पण संघटना मात्र विखुरलेली होती. या उलट एकनाथ शिंदेंकडे सत्ता होती, पैसा होता आणि महत्त्वाचं म्हणजे जमिनीवर काम करणारं नेटवर्क होतं. आणि शेवटी सहानुभूतीच्या लाटेवर सरकारी योजना आणि विकासकामं भारी पडली. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ह्या मोठ्या पराभवानंतर uddhav thackeray आपला पक्ष आणि ठाकरे ब्रँड पुन्हा कसा उभा करणार? ह्या निकालातून ते नक्की काय शिकतील हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?